आपल्याला सत्तावीस तारखेला जायचे पाटलासोबत मुंबईला.
सत्तावीस तारीख अं, उद्याच आहे म्हणले.
हा, उद्या आता आंतरवालीला जायचे आणि आंतरवाली पाटलासोबत मुंबईला जायचे.
हा, जाऊ ना.
आपल्या गावातले एक दोन पिकअप आहे, अंकुशचं एक आहे आणि विशालचं एक. अजून आपले दोन चार पोरं शिल्लक.
अंकुशचं बुकिंग झालं वाटतं.
हा, दोन चार पोरं शिल्लक आहेत आपले. अजून एक गाडी लावा लागते.
मग गाडी लावू आपण.
कोणाची?
हम्म, ते आपला कृष्ण जाधव आहे ना,
आता हो, डिझायर राव त्याच्याकडे.
बघा बरं फोन लाव. हा बघा ना, बघा त्याने भाडं काय घेतलेलं असेल तर.
लावायचं त्याला फोन. हॅलो, कुठं आहे तू?
हॅलो. फाट्यावर चौकात, बोला ना.
अर्जंट तुला काम आहे, ग्राउंडवर ये बरं आपल्या.
अं, बरं बरं आलो हा.
किती मिनिटात येतो?
एक दहा मिनिटात आलो लगेच.
लवकर ये लवकर.
हा, आलो आलो.
ओके.
का मी अण्णा लयच गडबडीत बोललं.
ते आपल्याला मुंबईला जायचंय ना.
जाऊ ना, कधी जायचं?
आज सव्वीस तारीख आहे, उद्या सत्तावीसला जायचंय.
काहीच अडचण नाही, जाऊ ना.
जेवणा नाही, पण ते तुमचं भाड्याचं काय आहे ते सांगा ना, म्हणजे आम्हाला स्पष्ट स्पष्ट.
हा हा बरोबर.
भाडं आणि ते कशाला काय, तुम्ही आपण जाऊ डिझेलवरच जाऊ.
आपले प- चार पाच पोरं आहेत.
काहीच अडचण नाही, जाऊ ना, बिंदास जाऊ डिझेल.
दोन पिकअप आहेत गावातले, पोरं शिल्लक राहिले, त्यामुळे तुम्हाला फोन लावा.
काहीच अडचण नाही, जाऊ.
चालते मग उद्या सकाळी सात वाजता फाट्यावर या तुम्ही.
काहीच अडचण नाही.
इथून आंतरवाली जायचं, तिथून मुंबईला.
आंतरवालीला जायचं आपल्याला, तिथून आपलं मग पाटला संघ आपल्याला मुंबईला निघायचे.
बरं
ताप्या मागे.
चालतंय, जाऊ ना.
फायनल ना उद्या सकाळी सात वाजता.
काय ना, काहीच अडचण नाही.
चालते मग आपण ठरवू सकाळी सातला. गाडीत झाले फायनल.
हा,
संध्याकाळी किराणा भरू, शिंदे दाजी मस्त गॅस भट्टा घेऊ, पाल घेऊ मस्त.
हं. हा,
काही करायचं आरक्षणच घ्यायचं कुठून.
घेतल्याशिवाय वापस यायचंच नाही.
हा घ्यायचंच,
पाटलाचा शब्द म्हणजे शब्द.
हा,
कुठून शिरू पण मुंबईतच दिसू आपण.
काहीच अडचण नाही, तुम्ही कधी फोन लावा, मी येणार.
काय का
नाहीतर तुम्ही म्हणायचं नाही गाडीला वापस जायचं काय नाही, जायचं ना आरक्षण घेतल्याशिवाय पाटल्याशिवाय वापसच
किती दिवस लागते आणि
तु-
यायचं नाही.
काय काय सांगता येत नाही.
तुम्ही तुम्ही मानता ना त्याचा, जितक्या दिवस मानता तितके दिवस गाडी आपली तुमच्यासोबत राहणार
हा,
आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही.
पाटला साहेब. हा
पाटील जे म्हणतील तेच आपला पूर्व काळ राहील.
हा.
साठी एवढं केलंय आपण, लोक थोडे बी लोकांनी सहकार्य केलं तर आपल्याला आरक्षण भेटन राव. पाटील एवढं करते.
काय बाय लय बसले हो तुम्ही.
काय ते आपलं ते मुंबईला जायचा विषय.
मुंबईला जायचा विषय चालू आहे पाटलासोबत. तुम्हाला नाही घ्यायचं?
मला तर यायचे यायला काय पर्याय हे अंकुशच्या पिकअप मध्ये.
कोणत्या गाडीत येणार आहेत?
हा, हाय एक जागा माझी.
आहे का?
हा.
आम्ही लावलो एक गाडी दिली आहे.
आम्ही लावली यांची गाडी.
आम्ही गाडी लावली, कृष्णा दादाची गाडी.
आपल्या सगळ्या किती गाड्या निघल्या?
आपल्या तालुक्यातून लैला म्हणते पाच पन्नास हजार गाडी जाईल
आपल्या गाड्या भर
नाही नाही, आपल्या गावातून
आपल्या गावातून तरी. आमच्या गावातून रुईमधून आहे तो दहा गाड्या.
माहित.
मस्त गाड्या आहेत मग, लय मोठ्या गाड्या आहेत मस्त मध्ये. आपण काय करू माहिती का, आपल्याला मुंबईला तर जावंच लागणार.
लय मोठी पब्लिक जाणार आहे.
जे समजा जे म्हणतात समजा दुकान, माझं दुकान आहे, समजा दुकान बंद पडलं, आपल्याला त्यांना सुद्धा समजून सांगणं म्हणजे कसं आहे, आपल्यासाठी पाटलांनी लय केले, तुम्हाला माहिती
हा,
हा.
हां. पाटलांनी एवढे आंदोलन केले, एवढे आंदोलन केल्यामुळं आणि परत त्यात काय आहे, जे पाटलांनी आंदोलन केले पहिले ते निदर्शनात आले का आपल्या? नाही.
नाही.
आता जे आंदोलन केलं तर आंतरवली सराटी, तिथं कशामुळे निदर्शनात आलं?
हा.
तिथं आपल्या माया बहिणीला लाठीचार्ज
लाठीचार्ज केला त्याने.
लाठी चार्ज केला. हा.
झाला, परत छर्याच्या गो- गोळ्या मारल्या, परत रबरी गोळ्या मारल्या, त्यामुळं समजा निदर्शनामध्ये आलं.
हा.
हां. आणि हे विषय काय आहे, आपण सगळ्यांनी उचलून धरला. मेन म्हणजे आपले पाटील मेन समर्थक आहेत खंबीर. हां, त्यांची साथ आहे आपल्याला आणि आपलं सुद्धा कामच आहे ना त्यांना साथ देणं, आहे का नाही? आपण सगळ्यांना समजून सांगू काय विषय काय नाही ते, काय अडचण नाही. जर एखादं जर म्हणलं तर माझ्या दुकानात आहे, दुकान बंद ठेव बाबा, चार पाच हजाराचं नुकसान होणार ह्याच्या पलीकडे काय नाही.
मी दुकान बंद ठेवणार आहे, धनुभाऊ जाणार आहे तर मी जाणार आहे.
माझ महालक्ष्मी सीझन सोडून मी चाललोय.
आमची आता दुकान कायमची बंद झाली करणार.
मग तेच विषय ना, चार पाच हजाराचं नुकसान होऊन बरं दहा हजार
हा.
अहो चार पाच हजारात पण इथं आयुष्याचं कल्याण व्हायला लागलं ना.
होईल, पण त्या माणसाने त्या माणसाने पैशाकडे जर बघितलं असतं, हं, आतापर्यंत माणस त्या माणसाला मॅनेज करायला एवढे मोठे आले, एवढा पैसा.
माणूस कोट्यधीश झाला असता आतापासून. तो माणूस असा खंबीर खोटा भेटलाय सरकारला.
तो माणूस एवढे दिवस झालो कुटुंब सोडून हिंडतोय आपल्या मराठा समाजासाठी,
मग मला काय म्हणायचं, जवळपास दोन वर्ष झाले समजा कुटुंबाचा त्याग केल्यावानीच आहे ना.
हा.
आता ते तुम्ही एका सभेत तुम्ही नाही काय केलं
अहो स्वतःच्या मायबापाला त्यांनी स्टेजहून खाली उतरलो.
मग
हे दुसऱ्याचे नुसते दुसरे काय नेते पुढं पुढं करतेत.
समाजासाठी,
मग
मग आप आपल्याला जाणंही जाणं.
पाटील असा एक एकमेव व्यक्ती असेल मी म्हणतो शिवाजी महाराजानंतर असा मराठ्यात हा झिजला एवढा माणूस.
समाजासाठी.
मग तेच विषय ना. आता ते काय म्हणले, ते सभेत नाही काय केलं तुम्ही आता? ते म्हणले घरच्यांना की कुंकू पुसून तयार राहा. हं, आलो तर घरच्याचा, जर गेलो तर
नाहीतर समाजात.
मला जगायचं मराठ्यांसाठी, मरायचं तर मराठ्यांसाठी. मला या पाच कोटी मराठ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणि आनंद बघायचा आरक्षण देऊन. मी माझ्या बायकोला सांगताना सांगितलंय, क्षत्रिय मराठ्यांची औलाद आहे, आलो तर तुझा, नाही आलो तर समाजाचा कुंकू पुसून तयार आहे. मी पदासाठी आणि सरकारची संबंध मेंटेन करण्यासाठी आंदोलन नाही करत. मी माझ्या समाजाची प्रामाणिक आणि मी त्या समाजाला सिद्ध करून दाखविलंय.
समाजात.
आणि आपण बी तेच.
आपण बी तेच करायचं.
हा.
आता हे ते एवढे आपल्या आपल्यासाठी आता जवळपास एकवीस दिवस ते उपाशी राहिले, बरोबर? आणि त्यांना जर मॅनेजर होत जर असतं आणि समाजासाठी करायचं जर नसतं, ते एकवीस दिवस उपाशी राहिले असते का?
नाही.
फडणवीस म्हणला ना पोलीस बघते आणि पोलीस बघू आपण.
हा
पोलीस काय ते बघू आपण.
हा.
आणि परत पाटलाच आणि
हे दुसरे कुत्रे किती भुकले तरी आपण लक्ष द्यायचं नाही. आपलं एकच दैवत मनोज दादा जरांगे पाटील.
जरांगे पाटील आणि पाटला मुंबईत दिसायचं ते तर आपले समजा आहेच, पण
कुटुंबी घुसायचं आणि मुंबई दिसायचं.
हा.
पाटलाच आणखी एक आहे, कुणीही समजा अं, जाळपोळ करायचं नाही, काही नाही काही नाही. जे जाळपोळ करील
लोकांनी किती चिकदळाचं वातावरण केलं तरी आपण शांत संयम ठेवायचा.
संयम ठेवायचा. आणि पाटील काय म्हणले, जे जाळपोळ करील हं त्याला काय करायचं, समजा ड- असाच उचलायचा आणि पोलिसांच्या गाडीत द्यायचा. आणि जरी समजा जाळपोळ जर झाली त्याकडे आपण बघायचं नाही. आपलं काम काय आहे? मुंबईमध्ये दिसायचं, आपण घुसायचं आणि दिसायचं, आरक्षणावर लक्ष.
आपलं एकच लक्ष आरक्षणावर.
आता काय
कुठून घुसायचं आणि मुंबईत दिसायचं.
आणि परत पाटील काय म्हणले होते, पाटील म्हणले की सरकारची सुद्धा बरेचसे असे प्यादे सोडले असते.
हा.
समजा कसं त्यांच्या छातीवर माझं चित्र गोंधलं असेल, समजा हे हे एक मराठा लाख मराठाची घोषणा देते, पण ते जर जाळपोळ जर केलं तर मग ते कुणावर येईल, मराठा आरक्षणाचे,
पण ते काही हा मराठा.
हा.
हा.
म्हणजे मराठा आंदोलकांनी हे समजा जाळपोळ केलं असं येईल ना.
केलंय म्हणून. हा.
त्याच्यामुळे पाटील म्हणले ते असले त्या इकडे काय लक्ष वगैरे काही द्यायचं नाही. त्याच्यामुळं आपलं व्यवस्थित जायचं, व्यवस्थित यायचं. सगळ्याला आपण सांगू, आपण बी जाऊ, सगळे घेऊन जाऊ. चला, एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
कुठून घुसू, कुठून घुसू, एक मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.